बाजारभोगाव परिसरात गवे आणि बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यांमुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय. वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात शेतकऱ्यांचे बळी जात असतानाही वन विभाग ठोस उपाययोजना करण्यात अपयशी ठरत असल्याचा आरोप करत आज संतप्त शेतकऱ्यांनी बाजारभोगाव इथल्या वनपाल कार्यालयाला टाळे ठोकले. वन विभागानं तातडीने कारवाई केली नाही तर आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. बाजारभोगाव आणि परिसरात गवे आणि बिबट्यांच्या हल्ल्यांमध्ये वाढ झाल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. काही दिवसांपूर्वी किसरूळ इथल्या वृद्ध शेतकऱ्याचा गव्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला. याआधी पोर्ले बोरगाव इथले शेतकरी संदीप काटकर यांच्यावरही हल्ला होऊन ते जखमी झाले होते. वन्य प्राण्यांमुळे पिकांची मोठ्या प्रमाणावर नासधूस होत असून शेतकऱ्यांच्या जीविताला थेट धोका निर्माण झालाय. वारंवार तक्रारी करूनही वनविभागाकडून कोणतीही प्रभावी कारवाई होत नसल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी आज बाजारभोगाव इथल्या वन कार्यालयाला टाळे ठोकले. यानंतर कोल्हापूर अणुस्कुरा मार्गावर दोन तास ठिय्या आंदोलन करत प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. दरम्यान काल रात्री बाजारभोगाव परिसरात बिबट्या दिसल्यानं नागरिकांमध्ये घबराट पसरली असून शेळ्या मेंढ्यांवर हल्ल्यांच्या घटनाही वाढल्या आहेत.
माघार घेतोय तर शासनाला एक इशारा देतोय, जर दोन दिवसात योग्य पद्धतीने इथं लागलेल्या व्यवस्था यंत्रणा तर आम्ही निश्चित शासना परवानगीनं खूप मोठ्या प्रमाणावर जन आंदोलन उभं करू. त्यामुळे कोणत्या पद्धतीने माघार घेतली जाणार नाही, हे शासनाने दखल घ्यावी आणि मोठ्या प्रमाणावर इथे यंत्रणा उभा करून ते आरोप येतं. जसं पूरग्रस्त काळात आपले महसूल खात्याचे अधिकारी मुक्काम लावतात बाजारभावामध्ये, तसं आरोपी तालुक्यात इथं मुक्काम राहावं, पाच पंचवीस लोकांचा स्टाफ घ्यावा, ज्या ठिकाणी वर्दी येईल त्या ठिकाणी तातडीने जाऊन त्यांच्या पद्धतीने ज्या काही उपाययोजना त्या कराव्या, अन्यथा दोन दिवसात शासनाची परवानगी घेऊन अथवा न परवानगी घेता मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून रस्ता रोका केला जाईल, एवढा इशारा मी त्यांना देतो.
या आंदोलनात कुंभीचे संचालक पी डी पाटील, नितीन हेर्डेकर, रोहन गुरव, किसरूळचे माजी सरपंच बाबूराव डेगळे, संदीप पाटील, पोंबरचे माजी सरपंच गणपती पाटील, रघुनाथ पाटील, भिकाजी पाटील, प्रकाश दाभोळकर, भिकाजी पाटील यांच्यासह मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले होते.